चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेच्या वतीने किरण सामंत यांचं उमेदवार म्हणून नाव आघाडीवरती आहे. किरण उर्फ भैयाशेठ सामंत यांचा उद्या सात जानेवारी रोजी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसालाच शिवसेनेच्या वतीनं त्यांना गोड गिफ्ट मिळणार आहे का, त्यांची उमेदवारी जाहीर होईल का, याबाबत काय म्हणाले शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, पाहूयात. लोकसभा इलेक्शन आहे, शिवसेनेच्या वतीनं बघितलं तर एकच नाव चर्चेत आहे लोकसभा उमेदवार म्हणून, ते म्हणजे किरण सामंत. उद्या त्यांचा वाढदिवस पण आहे. या वाढदिवसाच्या पूर्वदिवशी आपण त्यांना एक पक्षाच्या वतीने काही गोड गिफ्ट दिले जाईल का उमेदवारी संदर्भातलं?
नाही, पहिला सर्वप्रथम किरण सावंत माझे मित्र आहे, त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा असतील. पक्ष निर्णय घेईल, तो अंतिम निर्णय असतो आणि तो निर्णय असेल तो फायनल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.